आणि आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे, कारण की माझ्या बहिणीला आता मुलगा झालाय. 5 वाजता मला फोन आला.
बस का?
तर इथे फायनली आपला घट बसून झालेला आहे. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्र घटस्थापना. तर प्रथमतः तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी वेअर केलेली आहे मस्त व्हाईट साडी, कारण की आजचा कलर आहे पहिल्या दिवशीचा व्हाईट कलर आहे. सो मी व्हाईट साडी वेअर केलेली आहे आणि आता आमची घटस्थापना वगैरे चालू आहे. 6 वाजलेले आहेत आणि देवाची पूजा वगैरे चालू आहे आणि मग घटस्थापना करायची आणि मग नंतर 7 वाजता आरती आहे. आणि आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे, कारण की माझ्या बहिणीला आता मुलगा झालाय. 5 वाजता मला फोन आला. खूप खुश आहे. मी रांगोळी काढत होते, मला ती रांगोळीसुद्धा काढायला म्हणजे पुढं झालंच नाही, एवढा मला आनंद झाला. खूप छान असं झालं, कधी जाऊन भेटते नाही का. सो चला, हा आहे आपला घटस्थापनेचा ब्लॉग. तर मी तुम्हाला दाखवते आमची घटस्थापना कशी असते किंवा कशा पद्धतीने केली जाते. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सो तर हे आहे आपलं सगळं घटाचं सामान. ही आहे माती घटासाठी लागणारे आणि हे सगळं घटाचं सामान. इथे झालेली आहे देवाची पूजा
कुठे दे ना, कुठे आहे?
आणि हे इथं आपल्याला सगळे फळं लावायची, त्यासाठी हे बांधलंय असं. इथे आहेत हे लिंबाचे हार. हा एक तुळजाभवानीच्या फोटोला आणि काळूबाईच्या फोटोला नवरात्र म्हणजे 9 दिवस घालायचे असतात. आणि इथे चालू आहे घटाची तयारी. काय?
आकाश. आतमध्ये एक रबर घ्यायला पाहिजे.
बसलंय ना.
बघू, लिंबाचं घे. पकड बरं खाली अशी.
कोणती साईड?
बस का?
ओके.
बसलाय बरोबर. बांध वर फार. ठीक आहे.
अशी?
हा.
फुल बांधू ना तर डबल बांधू?
हम्म.
काय?
मार ना कशी पण.
डबल मारते म्हणजे.
या पट्टीला काय झाले पट्टीला?
बस का?
बघ कसं फुल तोडून टाकलं पूर्ण.
हा, ते ह्याच.
असं कर. हम्म. टाक की, घे की असं मूठ भरून घे आणि टाक, सांडू नको खाली.
बस झालं.
उलटा हात नको फिरू, सरळ घे असं. हम्म. बस.
जा बाबू, तू पण टाक.
उलटा हात नाही फिरवायचा, असं सरळ घ्यायचा.
तिकडे जा बाबू, काव दीदी कसं टाकती तसं टाक, तिकडे जा.
बस ये तू सरळ टाक बघ.
सरक.
असं नाही,
मी इथे घरातले हे वाटाणा, हरभरा आणि मटकी धान्य घेतलंय. बाहेर सुद्धा ते मिळतं, पण घरातलं पण थोडंसं टाकायचं असतं, म्हणून हे मी थोडंसं घरात जे आहे ते घेतलेलं आहे. सरक काऊ.
असं नाही, असं
चल कॅमेरा.
ओके चल.
उलटा हात परत नाही घ्यायचा खाली.
टाक ना. ए, टाक. या साईडला येतो आता, झालंय तुझं. लाल कातर कुठे आहे? काऊ? कातर कुठे टाकली?
नको.
बस झालं.
ठीक आहे.
हे काढायला पाहिजे होतं खरं शॉल पूर्ण.
बॉक्स पीस कुठे ठेवलाय एवढ्या सगळा?
कसला बॉक्स?
तर इथे फायनली आपला घट बसून झालेला आहे. फक्त पानांची आज पहिली माळ पानांची असती, ती इथे करतात आहे आणि ती लावायची राहिली आहे. आणि मग घ्यायची आहे आपल्याला आरती.
हे कुठे गेला टेबल? समय करायची.
चांगली वाटते लाईट मध्ये.
हा?
लाईट.
थोडी खा पाहिजे.
आहे ना अशी, ओके. तर इथे आता आमची आरती वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी करत आहे स्वयंपाक. आजचा उपवास आहे, उद्या सोडायचा आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यांना आता भेंडी आणि वरईची भाकरी करणार आहे. सो चला तुम्ही कंटिन्यू करा. तर मी इथे केलेली आहे उपवासाची भेंडी आणि उपवासाची ही वरईची भाकर आहे आणि त्यासोबतच करून ठेवलेले आहेत शेंगदाण्याचे लाडू. ह्याची रेसिपी तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंट्स करून सांगा, मी त्याची रेसिपी अपलोड करेल. आणि चला आता आम्ही फराळाचं करतोय, मी ब्लॉग इथेच एंड करते. आम्ही जाणार आहोत उद्या काळूबाईला, मांढरदेवी काळूबाईला. सो त्याचा पण उद्या ब्लॉग येईल. सो चला ब्लॉग मी इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.